नमस्कार मंडळी, पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये मी सचिन बोर्डे आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण वेंकटेश माडगुळकर लिखित शिवा माळी हे शब्दचित्र ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूयात. बऱ्याच दिवसांनी शिवा वाटेत भेटला. तो अंगानं भलताच वाळला होता आणि त्याच्या तोंडावरची कळाही पार नाहीशी झाली होती. अंगावर धडूतही धड नव्हतं. खाली मान घालून तो चालला होता. वासपूस करावी असा विचार मनात येऊन मी हाक मारली, काय शिवा, कुणीकडं? शिवानं वर पाहिलं. मला पाहताच त्याचा चेहरा अधिकच अपराधी झाला. कुडत्याच्या गुंडीशी चाळा करीत तो म्हणाला, बरं आहे जी. त्याला वाटलं मी विचारलं कसं काय. पुढं काय बोलावं याची मलाही फिकीर पडली. मला सारं काही माहिती होतं. शिवा सजा भोगून नुकताच सुटला होता. अगोदरच तो बिचारा दुःखी असायचा. आपण जास्त कळकळ दाखवली तरी त्याचा गळा दाटून यायचा. न बोलावं तरी ओळखीची माणसंसुद्धा बोलायला राजी होत नाहीत असं वाटून तो कष्टी व्हायचा. बायको पोरं खुशाल आहेत ना? व्हय, हाय ती खुशाल. विचारण्यासारखं पुष्कळ होतं, पण मन धजेना. मी आपला काही वेळ गप्पच राहिलो. तीच गत त्याचीही झाली असावी. एवढा बडबड्या शिवा पण खाली मुंडी घालून उभा होता. बरं आहे, मग घराकडे ये सवडीनं. शिवा कसासाच हसला आणि बोलला, सवड कशाची, कसलं काम आहे आता? मला बी चार गोष्टी तुमच्या संग करायच्या आहे त्या. येवं का घरी? मी होकारार्थी मान डोलवली. बरं आहे म्हणून शिवा पुढे गेला. कोष्टी गल्लीकडे जाणाऱ्या बोळात शिरून दिसेनासा झाला. शिवा प्रायमरी स्कूलचा गडी. घंटा देणं, झाडलोट करणं, शाळेपुढच्या बागेची निगा राखणं असली हरेक कामं त्याच्याकडे होती आणि तो ती चोख बजावीत होता. त्याबद्दल शाळा खातं त्याला रोख 16 रुपये पगार देत होतं. सच्च्या वागणुकीनं शिवा सगळ्या मास्तर लोकांची मर्जी सांभाळून होता. त्यांच्या घरची बारकी चिरकी कामंसुद्धा तो अडीनडीला करत असे. त्यामुळे जुने पाने अंगरखे, कोट, धोत्र त्याला त्यांच्याकडून मिळत असत. पदरचं खर्चून कपडे घेण्याची जरुरी त्याला कधी पडलीच नाही. सणावारी आवर्जून बोलवून त्याला गोडधोडी मिळे. सर्वांशी लागून असल्यामुळे शिवाबद्दल सर्वांना आपलेपणा होता. तो बोलणाराही जबरदस्त, एखाद्या बालिस्टरासारखा. शिवा अडाणी होता. प्रथम प्रथम घंटा देण्याच्या वेळी कोणीतरी घड्याळ पाहून त्याला सांगावं लागे. मग पुढं सरावानं त्याला आकडे जमू लागले. त्याला गावात स्वतःचं घर नव्हतं, रानही नव्हतं, म्हणून तोही सरकारी नोकरी करीत होता आणि आपला प्रपंच चालवित होता.
नाहीतर माळ्याच्या जातीत जन्माला येऊन शेतीभाती करायची सोडून सरकारी चाकरी कोण करील? शिवा दिवस उगवला की किल्ल्या घेऊन येऊन शाळा उघडी, झाडलोट करी, घंटा देई. त्याची तरणी ताठी बायको रानात रोजगारानं कामाला जाई आणि 6-7 वर्षांचं पोरगं कधी शाळेकडे येई, नाहीतर गावात हुदड्या तर मारी. पोरासाठी आणि शिवासाठी टोपल्यात भाकरी आणि कोरड्यास झाकून ठेवलेलं असे. भुकेची वेळ झाली की पोरगं दार उघडी आणि भाकरी खाई. सकाळची शाळा सुटली की शिवाही घरी जाऊन तुकडा चावी. पुन्हा दुपारच्या शाळेला जाई. दिवसभर तिघं तिन्हीकडे असत. सांजेला सर्वांची गाठ होई. असा हा शिवा एके दिवशी अचानक पकडला गेला, बंदीत पडला. आम्हा मास्तर लोकांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. 2 महिन्यांपूर्वी लागोपाठ 2-3 घरफोडीचे गुन्हे गावात झाले होते. पोलीस पार्टीने जंग जंग पछाडले तरी तल्लाच लागला नाही. आणि मग एके दिवशी अचानक महादू सोनार आणि त्यानंतर लगेचच शिवा पकडला गेला. या प्रकारानं सगळे आश्चर्यचकित झाले. सोनार पूर्वीचाच एक चोर म्हणून माहीत होता, पण शिवा माळी त्यात कसा? या अश्राप माळ्यावर हे बालंट आलं तरी कसं? पण तालुक्याच्या गावी खटला चालला, साक्षी पुरावे झाले, शिवाला सजा झाली आणि ती भोगून तो परत गावीही आला. म्हटल्याप्रमाणे एके दिवशी संध्याकाळी शिवा आला. जेवण वेळ टळून गेल्यावर आला होता. आमची जेवणं आटोपली होती. वळकटीला टेकून मी सुपारी चगळीत पडलो होतो. तो आला आणि उंबरठ्यालगतच भिंतीला टेकून बसला. म्हणाला, झाली का जेवणखानी? होय झाली, आत्ताच झाली. तुझं? माझ्या या प्रश्नावर त्यानं उगीचच मुंडाशाशी चाळवाचाळव केली. खालीवर पाहिलं. खरं म्हणजे एवढ्यावरूनच मी ओळखायला हवं होतं, पण माझ्या काही ध्यानात आलं नाही. मग त्यानंच भीड सोडून म्हटलं, दादा तुम्हापाशी काय खोटं बोलू, बळच जेवणाच्या टायमाला आलोय. काय कोर अर्धी भाकरी असली तर द्या. आज सकाळ धरणं जेवलो नाही हो. शिल्लक होतं ते वाढलं. चूळ भरून शिवा बसला आणि काही न बोलता त्याने गटागट ते सारं खाऊनही टाकलं. तांब्यावर पाणी ढोसलं आणि ताटवाटी विसळून ती पालथी घातली. चिंध्या झालेल्या धोतराच्या पदराने तोंड पुसलं आणि समाधानाने ढेकर दिला. पोट भरलं का शिवा? वय भरलं जी. सकाळपासून जेवला नाहीस? मग पोरं आणि बायको?
ती हत नाही ती दादा, कवाच गेली आपल्या बाकड लेकराला घेऊन. आता म्हणतीया चोरट्या दादल्याशी मी राहणार नाही. त्यो मला मेला आणि मी त्याला मेले. यावर काही वेळ शिवा गप्प राहिला. मीही मग काही बोलायचं म्हणून म्हणालो, हे काही खरं नव्ह तिचं. कसाही असला तरी नवरा तो नवरा, त्याच्याबरोबर गोडधोड खायचं आणि वेळ पडली तर चार जणांचे जोडीही घ्यायचे. माझ्या या बोलण्यावर शिवानं मान हलवली, पण होकार म्हणून नव्हे. सरळ आहे दादा तिचं, आपल्याकडनं चुकीच झाली आहे ना तशी, तर तिला दोष कशापायी द्यावा. आणि मग चुकी कशी झाली ही हकीकत शिवा हलक्या आवाजात सांगू लागला. परपंच बी तसा काय उदंड नव्हता, पण सदैव वडवड चालायची. साळाचा पगार आणि बायकोची कमाई ह्यात काही बी भागायचं नाही बघा. बायको सारखी कुरबुरायची, मला जोडवं नाही, मला वाक्या नाहीत, माझ्या कमरेचा समदा पायकासुद्धा घरातच जातोया. रोज ही खिटखिट खिटखिट खिटखिट. माझं टक्कर उठलं. मनाला वाटायचं हिला एक वार दागिन्याने न्हाऊ घालावे, पण इतका पायका आणायचा कुणाच्या बापाचा. एवढं बोलून शिवा थांबला. मी वळकटीवर रेलून पडलो होतो. डोळे मिटून ऐकत होतो. तरी त्यानं विचारलं, दादा ऐकताय ना व? तर तर तू सांग, मी ऐकतोय शिवा. काय बोला ना हा, तर मला वाटलं तुमचा डोळा गुरमाळला. तुम्हाला म्हाता सोनार ठाव असेल. होय, चांगला माहीत आहे, चोरटा आहे मोठा. यासुद्धा त्याला 4 वेळा शिक्षा झाली असेल. होय होय, त्याला चिलमीचा पर नाद आहे. पुढचं बोलावं का नको म्हणून शिवा थोडा घुटमळा. आता तुम्हापाशी कशाला लाजायचं दादा, मला बी ही वांगाळ सवय होती बघा. आपल्यापाशी पैका बी नसायचा आणि त्या नादाच्या कामात जोडीदार लागतो. तवा राती सामसूम झाल्यावर मी बी त्याच्या दुकानात जायचा. जाता जाता चांगली घसट पडली बघा दोघांची. शिवा गड्या, हा नाद तुला होता हे मला माहिती नव्हतं. शिवा ओशाळला. खोटा कशापायी होता तो नाद, संगतीन लागलेला. मनाला लई वाटायचं हे काम वंगाळ आहे म्हणून, नाद बरा नाही, पर तल्लफ आहे. मग आपलं चोरून मारून राती जायचं, तुमच्यासारख्याला माहिती पडू नये म्हणून. बरं, वाडूळ दोघं बसायचो बोलत बघा निम्म्या राती पतूर. बोलता बोलता एक वार म्हणालो, म्हादा गड्या पायका बक्कळ मिळेल असं काय तर मंत्र सांग की मला. लय वडावड होते राव, साळच रुपये 5 चुन्याला बी पुरत नाहीत. तसा तो म्हणाला, मी सांगतो पण तुला पटायचं नाही. एक 4 दिवसात लागल इतका पैका देतो तुला मी. मी बोललो, गड्या सांग, पटवून घ्यायचं का मांज? तू सांगशील ते काय वंगाळ नाही, बोल. त्यावर त्यांनी सांगितलं हे घरफोडीचं काम. मी म्हणालो, गड्या ए असलं काम माझ्याच्यानं व्हायचं नाही बाबा, माझ्या बाप जन्मी असलं ठावं नाही. पण तो काय ऐकेना. म्हणायचा, तू काय सुद्धा कर नकस, कुलूप फोडून ऐवज लांब व्हायचं काम मी करतो. तू नसता बाहेरच्या अंगाला कुणी येतो का ते बघायचं बस. कुणी आलं तर खाकर, जे मिळेल त्यातला निम्मा वाटा तुझा, हाय का कबुली? मी म्हणे, शिपायांनी धरल्यावर. त्यावर सोनार म्हणायचा, तुला नंग त्याची काळजी, धरलं तर मला धरत्याली, मी तुझं नाव नाही सांगायचो. अरे तो का भेतोस, आज पत्र मी काही चोरा पचवल्यात. दादा मला चंडाळाला भूल पडली हो, आणि मी कबूल झालो. म्हणजे शिवा, तू तुझ्या मनानं काही केलं नाहीस हा कारभार. सोनारानं तुला हुलीवर घातलं आणि तू फसलास. आता तसं तरी आपण कशापायी म्हणावं, आपलीच बुध फिरली, कली अंगात शिरला बघा, मग कोण काय करणार? झालं, ठरलं. महादान घरं हेरली, नाना देशपांड्याचं, मोहम्मद कलालाचं आणि सदावाण्याचं दुकान. राती 12च्या मोहरं दोघं बी गेलो. नाना देशपांडे बाहेर गावी गेलता. मी घरापासनं चांगला 1.5-2 कासरं उभं राहिलो. तवर सोनारानं कुलूप फोडून समदं घर लुटलं आणि पुन्हा दार लावून घेऊन कुलूप अडकून माझ्याकडं आला. वाटणीसाठी आम्ही गावाबाहेर पडक्या देवळात गेलो. सोनार म्हणाला, शिवा डाव हुकला गड्या, सगळं मिळून 13 रुपयेच मिळालं, त्यातलं हे 6.5 घे तुला. भीतीनं माझ्या पोटात उठला होता गोळा. आणि मला काय, मी म्हणालो 6.5 तर 6.5, आपल्या बाजचं काय जातंय. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी बोबट झाला होता, तरी सोनारानं चपाळीनं वाण्याचं आणि कलालाचा काटा काढला. मला म्हणाला, दोन्हीत मिळून 30 रुपये मिळालं बघ. मी 15 गप घेतला आणि लावलं कनवटीला. शिवा, अरे घरफोडी तिने मिळून झाली 1000-1200ची आणि तुला वाटा मिळाला 21.5 रुपये, एवढंच?
शिवानं दोन्ही हात जमिनीला लावून पुन्हा कपाळाशी जोडले आणि तो बोलला, हे बघा दादा, तुमच्या पायाशी खोटं बोलायचं नाही. भैरोबाची आण सोनारान तेवढंच रुपये दिलं आणि मी बी मुकाट्यानं घेतलं. गावात चोरी झाली, घर फोडलं म्हणून लई बोबाटा झाला बघा. पोलीस शिपाई कुणाला बी धरून ठोकायला लागलं. तसं तसं मांजं चित्त कामा धंद्यावरनं जेवणा खाण्यावरनं उडालं. भेदरल्या सशावाने काळीच झालं हो. आणि महिन्याभराने एक दिवशी कळलं की शिपाईने म्हादा सोनाराला धरलं. ती बातमी ऐकली आणि माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. वाटलं आता आपली काय धडगत नाही बाबा. सांचं कसं तर दोन घास खाल्लं आणि घोंगडं खालवर घालून संभू हरा हरा आलं इगीन दूर कर बाबा म्हणून आडवा झालो. आणि नेमकं त्याच दिवशी भल्या रातीला शिपियाने घराला गराडा घातला की हो, आणि काढण्या लावून कचेरीत नेलं बघा. मोहरचं आता काय सांगावं थोमासनी. लई हाल हाल झाले. मार खाल्ला, खडी फोडली, मनामनाच्या बेड्या पायात वागवल्या. लई तर लई हाल झालं बघा. मला वाटलं शिवाची हकीकत संपली म्हणून म्हणालो, झाली गोष्ट होऊन गेली शिवा. चुका होतात माणसाच्या हातून. आता पुन्हा आपला कामधंदा कर, नीट राहा. बायको पोरं आपोआप येतील, त्यांना माया नाही काय? आता कोण धंदा देते दादा? तुम्हासारखी चार माणसं चांगली म्हणत होती म्हणून चाललं होतं. आता कोण थारा देतंय? ही चूक झाली पण जन्मातनं उठलो बघा. आपल्या गावात तोंड दाखवायची लाज झाली. बायका पोरं जिथं आपली म्हणायला तयार होत नाही तिथं सोयरं धायरं भाऊबंद काय म्हणणार? आता कशाचा परपंच आणि कसचं काय? शिवा, असा कष्टी होऊ नकोस रे. लोक काही का म्हणेनात, आपण निर्मळ राहिलं म्हणजे झालं. दादा, तुम्ही रडत्याचं डोळं पुसताय, पण आम्ही जन्मातनं उठलो बघा. आमचं तोंड काळं झालं. आता कुठं भागानगरला जाईन, नाहीतर इक खाऊन मरीन बघा. ह्या माणदेशात आता शिवा काय राहणार नाही. शिवाच्या या बोलण्यानं त्याची समजूत कशी करावी तेच कळेना. छे छे, अरे वेडा की काय, एवढंच मी पुन्हा त्याला म्हणत होतो. शेवटी शिवा भानावर आल्यागत करून म्हणाला, रात झाली, पडा आता. मनात डाचत होतं ते एकवार कुणापुढं तर सांगावं वाटलं. मोकळा झालो बघा. बायका पोराची काळजी नाही, तिचा बा सांभाळेल तिला. आणि बराय रामराम म्हणून शिवा मुंडासच आचपडत तशा अपरात्री बाहेर पडला. अरे थांब आता, झोप इथंच रातच्या रात म्हणायला सुद्धा त्याने अवकाश ठेवला नाही. तो बाहेर पडला. तो बाहेर पडला त्यावर शिवा अद्याप मला भेटला नाही.